नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. इथे आपण पाहतोय की गणेशनगरमधील वडाळामध्ये गणेशनगर आहे, त्या गणेशनगरमधील काही रहिवासी इथे आंदोलनासाठी आलेले आहेत. काय त्यांचं प्रॉब्लेम आहे आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊया. काय सांगाल सर, काय कारण आहे आज सगळा मोर्चा जो आहे आझाद मैदानाकडे वळलेला आहे?
आमची पहिली मागणी आहे की लकडावाला हटवा, गणेशनगर वाचवा. आमचा डेव्हलपमेंटला कधी विरोध नव्हता आणि नसेलसुद्धा. आमचा विरोध आहे डेव्हलपरला. कारण का माहिती आहे, कुठलंही सर्क्युलर असो, SRAचं स्वतःचं सर्क्युलर आहे 210चं, त्याच्यामध्ये मुद्दा नंबर तुमचा 7 स्पष्ट लिहिला आहे की डिफॉल्टर बिल्डरला कोणतंही प्रपोजल देऊ नका. आणि ह्या लकडावाल्याला भरपूर ठिकाणी डिफॉल्ट केलेला आहे, तरी पण ह्या अधिकारी सोसायटी म्हणजे SRAचे अधिकारी सोसायटी ह्यांच्या संगनमताने आमच्या माती हा बिल्डर मारला गेला. दुसरी गोष्ट, परिपत्रक काय सांगतं, 144चे परिपत्रक आहे, त्यानुसार जेव्हा तुम्ही नवीन नवीन प्रपोजल ॲक्सेप्ट करता त्याला हायकोर्टाचा एक निर्देश आहे आदेश तिवारी केसचा की जसं प्रपोजल ॲक्सेप्ट होतं ती चौकशी करा. ह्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, प्रपोजल ॲक्सेप्ट केला, LY पण दिला गेला. आता त्या प्रपोजलमध्ये असा विषय आहे की जो प्रपोजल दाखवला त्या 2022ची AGM दाखवली, जी कधी झालीच नाही. आणि ती AGMची जे AGMSचं जे पेपर लावलेत AGMचे लोकांचे साईनचे, ते आहेत 2014चे, त्यात आमची पण स्वतःची साईन आहे. कारण त्या लोकांनी ह्याच लोकांनी ह्या बिल्डरविरुद्ध पत्रकं वाटले होते की हा कॅपेबल नाही आहे, याची लायकी नाही, हा पैसा नाही, हे नाही, तसं म्हणून भरपूर काय काय लिहिलं होतं. त्याच्या विरुद्धात आम्ही त्यांना सपोर्ट केला होता. मग की हटवा बिल्डर, नवीन घ्या, नवीन आणला, डिझर्व आणला गेला, आम्ही त्याला सपोर्ट केला. पण अचानक समजतं आता की बाबा ह्याने पुन्हा तोच आणला. आता हे काय आणला, ते लोकं तिकडे कामाला आहेत, तो बोलतो तसंही करतात. मग आम्ही का आमची घरं बेघर करायची का? प्रपोजल तुमचा आता घेऊन आलात, मग ॲनेक्सर आता बनलं पाहिजे, रिवाईज झालं पाहिजे साहेब, साधा हिसाब आहे. हे 2004चं घेऊन कसं होणार? ह्याच्यामध्ये अनेक नावं बोगस आहेत, म्हणजे काही अशी नावं आहेत जे आपल्या कुटुंब इथे आहेच नाहीत. काही मुसलमान कुटुंबांची नावं आहेत जी आमच्याकडे आहेत, त्याची आम्ही कंप्लेंटसुद्धा केलेली आहे. AJRCला कंप्लेंट दाखवला आहे, HPCला कंप्लेंट दाखवलं आहे. ते असूनसुद्धा कोणी दखल घेत नाही आणि ह्याला NOC देत सुटलेत. उद्या जर असे NOC देत देत 33 38 नोटीस निघाले आणि आम्ही घर खाली करा तोडा ही नोटीस निघते, मग आमच्याकडे जर काय डिमांड्स नसतील आणि आम्ही काय भांडण नाही केलं किंवा आम्ही कुठल्याही काय शासनाकडे दाद नाही मागितले तर आमचे रूम बेदखल होतील. मग आम्ही करायचं काय? आमच्या बाजूला एक आनंदनगर प्रकल्प आहे, 15 ते 16 वर्ष रखडले बिचारे, किती लोकं मेली तिकडे घर घर करून, पण त्यांना काय घर भेटलं नाही. ह्याच सोसायटीच्या अशा संगनमताने असे घडतात आणि ती आम्ही चूक आम्ही वापस आमच्या बाबतीत घडू नये म्हणून आम्ही हा इथे मोर्चा आणलेला आहे.
कुठेतरी खूप मोठा प्रॉपगंडा आहे प्रशासनाचा, ह्याच्यामध्ये भरपूर लोक इन्व्हॉल्व आहेत असं वाटतंय का?
100% मॅडम, 100%. त्याशिवाय शक्यच नाही. मी तुम्हाला तेच सांगतो की जेव्हा एखादा प्रपोजल ॲक्सेप्ट होतं ना, जेव्हा स्वीकारला जातो, त्याची चौकशी करणं गरजेचं असतं. ती ते झाली नाही. आमची तेच मागणी आहे ना, शासनाने पूर्ण करावा प्रकल्प. आम्ही कुठे नाही बोलतोय, आणावा अदानी, मी कुठे नाही बोललो. आम्हाला घराच्या बदली घर बांधले, आमची काय वेगळी मागणी आहे का? आम्ही काय स्क्वेअर फूट मागतोय? अजिबात नाही. शासनाने जो ज्या इयरनुसार देते ते आम्हाला चालेल ना.
पण बोगस नको ना, उद्या आम्ही घरा रस्त्यावर येऊ, करायचं काय? आमची
नको त्या लोकांचे नावं त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि जे लोक आहेत त्यांचं अस्तित्व आहे, त्यांच्या लोकांची नावच नाही आहे.
तुम्हाला उदाहरण पण दाखवतो, या इकडे. ही ह्यांचं नाव प्रेमा ठाकूर, ह्यांच्या आईच्या नावाने ह्या निराधार आहेत. ह्यांच्या आई वार मयत झाल्या आता. त्यांचा जुना फोटोपास आहे, त्याच्यावर दुकान आणि मकान असा एक उल्लेख आहे, अगदी कायदेशीर उल्लेख आहे. आता कुठल्याही अनेक्शरमध्ये 2004, भले तुम्ही 2004चा का रिवाईज करत, ह्यांचा पोटोपासचा उल्लेख हवाच होता, पण तसं कुठेही झालं नाही आणि दिसत पण नाही. हे सगळं संगमत केलं, आपापली माणसं सगळे सोयरे भरले गेले आणि आमची नावच वगळली गेली आणि अपत्र, आणि काही लोकांची नावच नाहीत. ते काही कुठे आहेत हे बघा, ह्यांची रूमच गायब आहेत आणि जे आमचे जुने रहिवासी त्यांचे अपत्र दाखवून ठेवले, कसे काय?
हे रहिवासी किती वर्षापासून तिथं वास्तव्य करतात?
हे त्यांनाच विचारा. हे म्हणजे मी बोलण्यापेक्षा नाही, तुम्ही त्यांना जर इंडिव्हिज्युअली विचारलात ना, तुम्हाला सांगतील ह्या बघा, ह्या किती वर्षापासून यांच्या
किती वर्षापासून तुम्ही तिथे राहता?
आम्ही 55 वर्षापासून राहतो.
अच्छा.
त्यांचं दुकान मकान होता तेही वगळलं गेलं.
आम्ही पण 55 वर्षापासूनच आहोत.
1955 सालपासून राहतात हा ते.
अच्छा, म्हणजे एवढं 50 वर्ष 55 वर्ष राहत असताना सुद्धा यांची नावं नाही आहेत, नावं वगळली गेलेली आहेत आणि दुसऱ्या कोणाची तरी जे लोक तिथं राहत नाहीत त्यांची नावं त्याच्यामध्ये टाकून त्याचं जे प्रपोजल आहे ते पुढे त्यांनी मेन्शन केलेलं आहे.
हेच आमचं म्हणणं आहे की शासनाने रिव्हेरिफिकेशन करावं, सप्लिमेंट ॲनेक्चर चेक करावे. आमची सोयीस्कर मागणी आहे, आम्ही काहीच वेगळं असं मागत नाही, ते शासनाच्या हातात आहे, पण हे देत नाही.
बरं, मग तिथं सर्वे वगैरे होतं, गव्हर्नमेंटचा कोणताही प्रोजेक्ट राबवताना सर्वे करतात, त्यांनी सर्वे वगैरे काही प्रकार केला का?
अजिबात नाही.
नाही झालाच नाही सर्वे.
हेच आमचं म्हणणं आहे ना मॅडम, सर्वेच झाला नाही. तुम्ही जर स्कीम आता दाखवताय मग सर्वे तर करा. तुम्ही छाननी पत्र केलं, काहीतरी थाटूमारू करून इश्यू करून टाकला, संपला काय?
सर्वे झालेलाच नाही.
2004चा जो सर्वे दाखवला ना, खोटा जो बोगस होता तोच त्यांनी पुढे नेला. मग आता काय तुम्हाला समजतं त्याचा? अरे 20 वर्षानंतर घटना तुम्हाला आठवते कशी काय? मग आम्ही काय करायचं? कलेक्टर जर बोलले अपीलला जा, आमच्याकडे पैसा नाही मॅडम, मग इथे कशाला आलो असतो आम्ही?
आम्ही हा मार्गच नसता हे केला ना.
आम्ही मार्ग घेतलाच नसता ना. अहो वकील कमी खर्च घेतो का? आम्ही पैसे आणायचे कुठून? म्हणजे शासनाने आम्हाला अधिकार दिलेत, आझाद मैदान दिलं, मग इथे आमच्या अधिकाराचा वापर का नाही आम्ही करावा? आणि
त्यांच्याकडे पैसे आहे म्हणून तो आपले दुसऱ्या जी नावं हवी ॲनेक्चरमध्ये ती नावं अपात्र करून मुस्लिमांची नावे त्याच्यात ॲड केलेली आहेत. जी इकडे रहिवासी कधीपासून नाहीच आहेत, ते मुस्लिम आमच्या बाजूला कोणीच नाही आहेत, पण त्यांची नावं त्या ॲनेक्चरमध्ये टाकलेली आहेत. आणि आमची जी खरे आम्ही रहिवासी आहेत आमची नावं गायब आहेत. मग पैशाशिवाय ही कामं होतात, मग तसा पैसा आमच्याकडे नाही आहे ना, त्यामुळे आम्ही हा इथे आझाद मैदानावर आलोत, आम्हाला न्याय मिळावा म्हणून ना.
म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, खरंच चांगले मंत्री आहेत, त्यांनी अनेक चांगले आपले निर्णय घेतलेत. आमची आपली मागणी जी आहे आपण आपल्या माध्यमातून पोचवावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
पण प्रशासनाचा हस्तक्षेपाशिवाय ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्यात की तुम्हाला वाटतंय?
100% प्रशासन हे हस्तक्षेप करतंय, संगनमत करतंय म्हणून आम्हाला कामाला लावलं आहे विनाकारण, आणि बेघर करणं हे 100% त्यांचा उद्देश आहे. म्हणून आम्ही आमच्या न्यायासाठी भांडतो इकडे.
आणि आज तू बघाल ना, हे सगळे स्थानिक रहिवासी आहेत हा.
आज तागायत सुद्धा
आम्ही भाड्याने किंवा विकत असे काही आणले नाही, ते स्वतः स्वतः झालेत. आणि यांचे वय बघा तुम्ही. उद्या जर ह्या उपोषण करताना उद्या जर काय दगाफटका झाला तर मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की ह्याला जबाबदार फक्त SRAचे अधिकारी असतील आणि आमची सोसायटीचे कमिटी मेंबर आणि बिल्डर, ह्या तीन गोष्टीला आपण.
पण आहे ना, असं पण कुठेतरी त्यांचं भरपूर जणांचं असं सुद्धा मत आहे की जे कमिटी मेंबर होते त्यांनी करोडो करोडो रुपये घेतले आणि त्याच्यानंतर ते विकले गेले, त्याच्यामुळे असा प्रकार घडतोय.
साहजिकच आहे. आमच्या इथे कोंबडी चोर आता लखपती झाला आहे. आता कोणी नावं नाही घेत, पण लोकांना माहिती आहे कोंबडी विकणारा आज लखपती झाला आहे कुठून. आता भ्रष्टाचाराचा विषय करता अख्खा कुंडली निघेल आमची, त्याच्यावर विषय आहे. अरे एवढे करप्ट लोक आहेत ही लोकं, कधी कोणची झाले नाही. शाळेचा पैसा तुम्हाला.
आणि आज तागायत ते करप्ट लोक आहेत ना, ते आम्हाला फोनवरनं सांगतायत की तुम्ही पैसे घ्या, का त्याच्याशी हे करता, त्याच्याबरोबर का जाता, हां तुम्ही पैसे घ्या आणि आमच्यामध्ये या. पण आम्हाला तसं करायचं नाही, आम्हाला सत्याने, आम्ही जो माणूस सत्याचा आहे त्याच्याबरोबरच आम्ही चालणार आहोत.
ज्याप्रमाणे आपण पाहतो की ही सगळी जी मंडळी आहे ती वडाळा इथे राहणारे आहे. वडाळा येथील गणेशनगर इथले सगळे हे रहिवासी आहेत आणि यांचं असं मत आहे की कोणताही शासन जर प्रकल्प राबवतो तर त्याचं प्रॉपर एक व्हेरिफिकेशन होतं आणि प्रॉपर एक त्याचं जनगणना होते आणि अशा प्रकारचं कोणतीच गोष्ट झाली नाही आणि अचानकच असं काहीतरी त्यांच्यासोबत होतं की जे अक्षरशः त्यांनाही नव्हतं माहीत अशा गोष्ट त्यांच्यासोबत येईल की त्यांच्या घरांवर प्रश्न येईल आणि त्यांना त्यांचे घर बेघर होण्याची त्यांच्यावर समस्या निर्माण होणार आहे. आणि जशा प्रकारे सोसायटीमध्ये त्यांच्या नावाने जे बॅनर लावलेले आहेत की तुम्ही घर खाली करा म्हणून, तर हे कोणत्या एव्हिडन्सवर जे प्रशासनाचे जे लोक आहे, SRA आहे, ते कोणत्या एव्हिडन्सवर यांना घरं खाली करण्यासाठी सांगत आहेत. आणि जवळजवळ 50-75 वर्ष हे रहिवासी, एक एक रहिवासी तिथं राहतात गणेशनगर इथे, वडाळ्यातील गणेशनगर इथे हे लोक एवढे वर्ष राहूनसुद्धा अजूनसुद्धा त्यांना प्रशासनाकडनं अशी फसवणूक केली जाते. कुठेतरी जो भ्रष्टाचार आहे हा साधा सरळ भ्रष्टाचार दिसून येतो, तरीसुद्धा या अशा गोष्टी प्रत्येक वेळी सर्वसामान्यासोबत का होतात हा प्रश्न निर्माण होतो. आणि यामध्ये कुठलं तरी आपली जी व्यवस्था आहे, जी सिस्टम आहे, त्या सिस्टमशी लढताना आपल्याला हे लोक आज पाहायला मिळत आहेत. जर कुठेतरी पाहायला गेलं तर आज सगळीकडेच हाच सगळा जे आदिवासी लोकं म्हणा की जे लोकं ज्यांची हक्काची स्वतःची जमीन आहे, ज्यांच्या हक्काचे स्वतःचे घर आहेत, त्यांच्या जमिनीवर त्यांच्या घरांवर SRA सारखे प्रोजेक्ट फक्त नावासाठी राबवले जातात आणि कोणतं तरी भ्रष्ट बिल्डर तिथे येऊन नको त्या लोकांचं नाव तिथे दाखवून आणि जे लोकं तिथे रहिवासी आहेत, तिथले मूळ निवासी आहेत, त्यांच्या तिथे नाव वगळली जातात. हे कुठेतरी हा खूप मोठा प्रशासनाचा जो प्रोपेगंडा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.